नमस्कार मित्रांनो, डी गुकेश या अठरा वर्षाच्या मुलाने जागतिक बुद्धिबळ स्पर्धेवरती जिंकत देशाचं नाव तर कोरलंय, परंतु सगळ्यात तरुण जगजेता म्हणून नावलौकिक मिळवला आणि अर्थात आता सगळीकडून डी गुकेशचं कौतुक व्हायला लागलं. आणि या कौतुकामुळे भारतातल्या कित्येक मुलांची अडचण होणार आहे हे मात्र नक्की, कारण आपल्याकडे आपल्या देशामध्ये कुठल्या तरी एखाद्या आपल्या वयातल्या मुलाने काहीतरी अचीव केलं की पालकांनी त्याचं नाव घेऊन मुलांना टोमणे मारणं हे काही नवीन नाही. आणि त्यामुळेच डी गुकेशने जे केलंय त्यावरून लागलीच आपल्या मुलांना शहाणपणा पालकांनी शिकू नये त्यासाठी हा व्हिडिओ. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, अर्थात सगळ्यात पहिली ही गोष्ट समजून घ्या की आपल्या माणसाच्या डी एन एमध्ये साधारणतः तीन बिलियन बेस पेयर्स, तीन बिलियन एवढा मोठा आपला सिक्वेन्स आहे आणि या सिक्वेन्सपैकी नव्याण्णव पॉईंट नऊ इतका डी एन ए आपला सगळ्यांचा सारखा जरी असला तरी point one percent D N A हा तुमचा माझा सगळ्यांचा वेगळा असतो. आणि एवढ्या एका पॉईंट वन पर्सेंटच्या डिफरन्समुळे आपण सगळेजण युनिक आहोत. आपल्या कोणाचीही चेहऱ्याची ठेवण, आपल्या कोणाचीही डोळ्यांचा रंग, आपले केस किंवा आपली शरीराची इतर ठेवण ही कधीही एक असत नाही. अर्थात मोनोझायगोटिक ट्विन असेल तरच ते एकत्र होऊ शकतं, नाहीतर कधीच होऊ शकत नाही. किती टक्के डी एन एच्या डिफरन्समुळे? फक्त पॉईंट वन. त्यामुळे या जगामध्ये जन्माला येणारा प्रत्येक मुलगा हा युनिक आहे, तो त्याचा त्याचा वेगळा आहे, तो कुणाही सारखा नाही, हे पालकांनी मुळात समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे शेजारच्या मुलांनी हे केलं म्हणून तू हे कर, तो बघ त्या काकूंचा हा मुलगा हा बघ कुठे गेलाय, मग तू कुठे आहेस वगैरे वगैरे आपले पालक हे जे कंपॅरिझन करत असतात, अर्थात हे कंपॅरिझनच मुळात चुकीचं आहे. कारण तुमचा मुलगा हा युनिक आहे, तुमच्या मुलासारखं मॉडेल देवाने दुसरं बनवलेलं नाही आहे किंवा दुसऱ्या कुणाच्या मुलासारखं तुमच्या मुलाला बनवलेलं नाही आहे, हे पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि अर्थात आपण सगळेजण जे काही आहोत ते आपल्या डी एन एमुळे आहोत आणि त्या डी एन एमध्ये जे असेल, जसं असेल तसं आपण आहोत. अर्थात आपण प्रॅक्टिसनी, मेहनतीनी, प्रयत्नांनी, कष्टांनी काही गोष्टी मिळवू शकतो, परंतु सगळ्या गोष्टी या साध्य होत नसतात.
हे समजून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे आपल्या मुलांना लागलीच उदाहरणं देणे, बघ त्यांनी अठराव्या वर्षी तो किती मोठा बनला, तू काहीतरी तर कर, त्यांनी अठराव्या वर्षी चेस जिंकलाय, तू काहीतरी तर कर, असं आपण मुलांना बोलत असताना कुठेतरी विचार केला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मग अर्थात आता डी गुकेशनी हे यश मिळवलं हे त्याच्या एकट्याचं आहे का? तर मुळीच नाही. आपल्या मुलांच्या यशामध्ये आपल्या कुटुंबाचा मोठा सहभाग असतो हे आपण मान्य करायला शिकलं पाहिजे. डी गुकेशच्या आईने तिची नोकरी सोडून डी गुकेश सोबत ती राहिली. त्याचे वडील हे डॉक्टर होते. डॉक्टरांच्या मुलाने इयत्ता चौथीत शाळा सोडणे कुठल्या सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील पालकांना शक्य आहे हे तुम्ही मला सांगा. आपल्या भारतातील साधा एक क्लास ट्युशन, प्रायव्हेट ट्युशन, एक क्लास बुडवला तर पोरांना बदके देणारे पालक आपल्याकडे आहेत आणि डायरेक्ट शाळा सोडली, हे कल्पना तरी करवतंय का तुमच्या मध्यमवर्गीय मेंदूला? आणि जर नसेल करत तर अर्थात आपले विचार जसे असतील तसेच आपले मुलं घडणार आहेत. मग याचा अर्थ आपले हे सगळे पालक मूर्ख आहे असं माझं म्हणणं आहे का? तर मुळीच नाही. परंतु आपण ज्या वातावरणातून आलो, ज्या परिस्थितीतून आलो, ज्या कष्टातून आपण आलेलो असतो, आपले विचार तिथपर्यंत मर्यादित असतात हे आपण समजून घ्यायला हवं. आणि त्यामुळे आपण आपल्या आजूबाजूला जे काही बघत असतो त्यानुसार आपल्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच दोरीमध्ये आपली मुलं हे काम करत असतात. त्यामुळे जर आपल्याला काही असामान्य जर करायचं असेल तर त्याच्यासाठी मार्गसुद्धा असामान्य निवडावा लागतो. पुण्याच्या दिशेने जर तुम्ही निघालात तर तुम्ही नागपूरला कधीही पोहोचणार नाही आहात. त्याचं कारण आहे तुम्ही रस्ता आणि दिशा ठरवली आहे आणि रस्ता आणि दिशा जर तुम्ही ठरवलेली असेल तर अर्थात तुम्ही तिथे पोहोचणार आहात. त्याच्या विपरीत दिशेच्या शहरामध्ये तुम्ही पोहोचू शकणार नाही. एवढं साधं गणित आहे. पुण्याच्या बसमध्ये बसलात तर ती नागपूरला कशी जाईल? नाहीच जाणार. त्यामुळे आपल्या मुलांना आपण जे मार्ग दाखवतोय, आपल्या मुलांना आपण ज्या शिक्षणाच्या वाटा दाखवतोय त्यानुसारच तुमच्या मुलांचं आयुष्य, करिअर हे घडणार आहे. जर असामान्य जर काहीतरी करायचं असेल तर डी गुकेशच्या वडिलांसारखं असामान्य पद्धतीने चौथीत मुलाला शाळा सोडायला लावणं तुमच्याकडून शक्य आहे का? घरातील सगळी कामं, सगळ्या प्रायोरिटीज बाजूला ठेवून मुलांना वेळ देणं शक्य आहे का? आपल्याकडे तर चार वर्षाच्या, पाच वर्षाच्या मुलांना वेळ देता येत नाही म्हणून पालक मोबाईल देतात आणि तोच मुलगा मोबाईल बघतो म्हणून तक्रार करतात. मग चूक मुलांची आहे की पालकांची आहे?
अर्थात या दोन्हीही गोष्टीमध्ये आम्ही हे सांगतो की चूक ही तुमच्या परिस्थितीची आहे, तुमच्यावरती असलेल्या वेळेची आहे, परंतु या सगळ्यांवरती मात करत जर तुम्ही असामान्य मार्ग निवडला तर अर्थात तुमचाही मुलगा डी गुकेश झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.